नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर उपवासाची साबुदाणा खिचडी आज आपण अतिशय अशी परफेक्ट आणि मस्त अशी सुटसुटीत आणि भरपूर अशी कापसासारखी मऊ लुसलुसीत अशी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तीन ते चार तास मस्त असे साबुदाणे छान असे भिजवून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही अतिशय असे मोकमोकळे साबुदाणे भिजलेले आहेत आणि मस्त असे मऊ लुसलुसीतही झालेले आहेत. तर साबुदाणे भिजवत असताना त्याचा अतिशय मस्त असा व्यवस्थित चोळून एक पाण्याने साबुदाणे आपल्याला धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातला जो चिकटपणा आहे, त्यातला स्टार्च आहे तो निघून जातो. आता मी इथे दोन मोठे पातळ बटाटे कट करून घेतले आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून भिजवून घेतलेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये पाणी घातले आणि रिंग ठेवून भिजवून घेतलेले साबुदाणे आपण आता मध्यम आचेवरती दहा मिनिटभर वाफवून घेणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीने झटपट होणारा आणि तुमचा साबुदाणा जर व्यवस्थित असा भिजला नसेल तरीही मस्त असा मऊ लुसलुसीत होणारा साबुदाणा आज आपण बनवणार आहोत. तर आता आपण शेंगदाणे मस्त असे रंग बदलेपर्यंत छान असे भाजून घेऊया. तर शेंगदाणे हे साबुदाण्याला वापरताना भाजूनच घ्यायचे आहेत, तर कच्चे शेंगदाण्याची चव जरा व्यवस्थित लागत नाही. भाजलेल्या शेंगदाण्याची कूट मस्त अशी चव अप्रतिम लागते आणि आपल्याला शेंगदाण्याचे कूट मस्त असे भरडसर वाटण करायचे आहे, जास्तीचे बारीक न करता. तर आता आपण मिरची कट करून न घेता मस्त असे मिरचीचेही दरदरीत आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे, म्हणजे साबुदाण्याची खिचडी मस्त अशी चविष्ट आणि मस्त अशी थोडी तिखट छान खमंग तयार होते. आता मी कढईमध्ये तेल घालून घेतले आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे, तर तुम्ही उपवासाला जिरे खात नसणार तर तुम्ही जिरे स्किप करू शकतात. आता आपण बटाटे कट करून घेतलेले होते, त्यासोबतच थोडे शेंगदाणेही भिजत घातलेले होते. तर आपण आता शेंगदाणे आणि बटाटे मस्त असे थोडे मीठ घालून तेलामध्ये मंद आचेवरती पाच ते सात मिनिटभर मस्त असे वाफवून घेऊया, म्हणजे बटाटे छान असे शिजूनही तयार होतात आणि आपल्या तिकडे साबुदाणाही वाफवत आहे आणि इकडे बटाटेही मस्त असे शिजायला आलेले आहेत. तर त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि चवही अप्रतिम लागते, कारण मी बटाटे हे मीठ घालून थोडे शिजवले की मस्त असे चवही मस्त अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपण वाफवून घेतलेले बटाटे एक वेळा झाकण काढून व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने चेक करायचे आहे. बटाटा अलगद असा कट होत आहे म्हणजे आपले बटाटे मस्त असे वाफवले गेलेले आहेत. तर त्यातच आपण आता बनवून घेतलेला मिरचीचा ठेचा घालून घेणार आहोत आणि मस्त असा तोही मिनिटभर असा परतून घेणार आहोत. तर मिरचीचा ठेचा हा सुरुवातीला न घालता अशा पद्धतीने थोडा नंतर घालायचा आहे. तर बघू शकता आपले वाफ साबुदाणेही मस्त असे वाफवून छान असे मोकमोकळे आणि मऊ लुसलुसीत तयार झालेले आहेत.
तर आता आपला साबुदाणा वाफवलेला आहे म्हणून आपल्याला आता जास्तीचा वेळ लागणार नाही. तर त्यासोबतच मी आता दळून घेतलेले शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठही घालून घेतलेले आहे. मीठ फक्त मी इथे साबुदाण्यांसाठी घातलेले आहे, कारण आपण आधी बटाटा शिजवतानाही त्यामध्ये मीठ घातलेले होते. तर आता आपण अतिशय मन मस्त असे मध्यम ते मंद आचेवरती झाकण ठेवून पाच ते सात मिनिटभर साबुदाणा छान असा वाफवून घेणार आहे. तर गॅस आपल्याला हाय फ्लेमवरती न करता मस्त असा मध्यम ते मंद आचेवरती करत छान असा झाकण ठेवून मस्त असा वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकतात अतिशय झटपट असा साबुदाण्याचा रंगही बदललेला आहे आणि मस्त असा मोकमोकळा आपला साबुदाणा खिचडी उपवासाची तयार झालेली आहे. तर त्यावरून आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आपली उपवासाची साबुदाणा खिचडी झटपट अशी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. तर एक वेळा अशा पद्धतीची साबुदाणा खिचडी तुम्हीही नक्कीच ट्राय करा आणि मम्मीज फूड अँड किचनला like करा, शेअर करा, subscribe करा आणि दहीसोबत तर अतिशय अशी अप्रतिम चव लागते. कमेंट करा, खात राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.